इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक हे नेमणुकीच्या ठिकाणी राहत नसतानाही घरभाडं घेत असल्यामुळं समक्ष अधिकाऱ्यांना पंचनामे करून कारवाई करावी यासाठी उपोषण सुरू करण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक हे त्यांच्या नेमणुकीच्या ठिकाणी राहत नाहीत, तरीही शासनाकडून घरभाडं घेत आहेत असं निदर्शनास आल्यामुळं राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाच्या यमुना भालेराव यांनी या संदर्भात पंचायत समिती राहुरी या ठिकाणी उपोषण सुरू केलंय. तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षक नेमणुकीच्या ठिकाणी राहत नाहीत, त्यामुळं समक्ष गावातील स्थानिक पंचांच्या समवेत पंचनामे करून अहवाल दाखल करण्यासाठी कार्यालयीन समक्ष अधिकारी यांची नेमणूक करून पंचनामा कारवाईचा अहवाल मिळावा यासाठी 18 डिसेंबरपासून यमुना भालेराव यांनी पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केलंय.
मी यमुनाताई देवराव भालेराव, राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन जिल्हा अध्यक्ष, राहणार तांदुळवाडी. मी दिनांक 16/11/2023 रोजी गट विकास अधिकारी यांना जिल्हा परिषदेच्या शिक्षक आणि मुख्याध्यापक हे मुख्यालयीत <clears throat> राहत नसल्याबाबतचे निवेदन त्यांना दिलेले होते. त्याच संदर्भात मी त्यांना माझ्या समक्ष गावातील पंचांना घेऊन पंचनामे करावेत अशा याचे निवेदन मी गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, तहसीलदार यांना सगळ्यांना दिलेले आहे. परंतु एक महिना उलटून जाऊनही कोणत्याही प्रकारे यांनी कारवाई केलेली नाही किंवा त्याच्यात चौकशी सुद्धा झालेली नाही. त्यामुळे मी दिनांक 18/12/2023 रोजी गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू केलेलं आहे. अद्याप कुणीही ह्या संदर्भात चौकशी करून त्याचा अहवाल दिलेला नाहीये. जोपर्यंत त्यांची चौकशी होऊन तात्काळ त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि त्यांचे ज्या शासनाने घरभाडे घेत आहेत बेकायदेशीर याची चौकशी होत नाही, त्यांचे घरभाडे वसूल होत नाही, तोपर्यंत मी येथे उपोषण चालू ठेवेल. आणि जर या संदर्भातही यांनी काही केलं नाही तर याच्या संदर्भात मी न्यायालयात दाद मागेल.
यमुना भालेराव ज्या विषयांकित बसलेल्या उपोषणासाठी बसलेल्या आहेत तो विषय अतिशय महत्त्वाचा आहे. हा राहुरी तालुक्यातलाच नसून संपूर्ण महाराष्ट्रामधील आहे. जे सरकारी कर्मचारी आहेत, ग्रामसेवक असतील, मुख्याध्यापक असतील, आरोग्य अधिकारी वगैरे वगैरे जेवढे शासकीय अधिकारी आहेत, या शासकीय अधिकाऱ्यांनी मुख्यालय ग्रामीण भागामध्ये मुख्यालय न राहता त्या ठिकाणी जाणीवपूर्वक शासनाची दिशाभूल करून फसवणूक करून शासनाकडून घर भाडे भत्ता घेतला जातो आणि त्या ठिकाणी गावाकडून कुठला तरी रहिवासी असल्याबाबतचे खोटे आणि बोगस दाखले, रहिवासी दाखले दिले जातात. याचा जी आणि हे खोटे दाखले घेऊन शासनाची एक प्रकारे संबंधित अधिकारीच फसवणूक करत आहेत. आणि म्हणून यमुना भालेराव यांनी जो विषय हातामध्ये घेतलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. शासनाच्या निधीचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत आहे, शासनाची दिशाभूल होत आहे. तात्काळ ही मागणी जी आहे ही तात्काळ ती सोडवल्या जावी आणि संबंधित अधिकाऱ्यांना, बीडीओंना देखील आमचं म्हणणं आहे की तुम्ही या तालुक्याचे प्रमुख म्हणून संबंधित अधिकारी त्या मुख्यालयी राहतात किंवा नाही याची तात्काळ हे करणं गरजेचं आहे. सदर पंचनामा करून घेणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी शासन परिपत्रक आहे, बीडीओ साहेब या ठिकाणी 2019ला शासन परिपत्रक असताना तुम्ही नेमकं करत काय आहात हे शोधणं गरजेचं आहे. संबंधित लोकांची चौकशी आणि त्यांचे पंचनामे करून त्यांनी जो घरभाडे भत्ता शासनाची दिशाभूल करून घेतलेला आहे ते तात्काळ त्यांच्याकडून वसूल करण्यात यावं, शासनाच्या तिजोरीत भरणा करावा, एवढीच आमची या ठिकाणी. आणि आमच्या या आंदोलनाला रिपब्लिकन सेना या संघटनेच्या वतीने यमुना भालेराव यांच्या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा असून जर तात्काळ या 2 दिवसामध्ये जर याची दखल घेतली नाही तर रिपब्लिकन सेना देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, याची नोंद संबंधित बीडीओ यांनी घ्यावी.
या उपोषणाला रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ आढाव, यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर, प्रहार जनशक्तीचे तालुकाध्यक्ष सुरेश लांबे, वंचित बहुजन आघाडीच्या महिला अध्यक्षा वर्षा बाचकर, धम्ममेघा जाधव, भाऊसाहेब आढाव, रामदास पांढरे, स्नेहल सांगळे, सीमा धस, माया पठारे, सुनीता भालेराव, वंदना विधाटे, भास्कर राजाराम बेलकर, शिवाजी जाधव, अण्णासाहेब देठे, भीमराज विधाटे, सुनील जाधव, बाबासाहेब जाधव, सुनीता भालेराव, माया ठोंबरे यांनी पाठिंबा दिलाय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.